पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. अयोध्याकांडातील सर्ग 107, तिथे रामचंद्र म्हणतात, भरता, आता मी सीता आणि लक्ष्मणासह दंडकारण्यात प्रवेश करेन, तेव्हा तू मनुष्यांचा राजा हो आणि मी वन्य पशूंचा राजा होईन. शत्रुघ्न तुला साह्य करेल आणि माझ्यासोबत लक्ष्मण असेल. तू मस्तकावर छत्र धारण करशील आणि माझ्या डोक्यावर वृक्ष छाया धरतील. आणि हेच गदिमा कसं सांगतात, नको आसू ढाळू आता पुसलोचनास, तुझा आणि माझा आहे वेगळा प्रवास. अयोध्येस हो तू राजा रंक मी वनीचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. मंडळी, भरताचीच नव्हे तर सर्वांचीच रामानेच राज्य करावं अशीच इच्छा होती. अगदी वसिष्ठांनीही तोच उपदेश केला. पण रामचंद्रांचं ना मत बदललं ना निश्चय ढळला. एकवचनी राम. शेवटी भरताने मागणं मागितलं तर एकच, तात गेले माय गेली भरत आता पोरका. गदिमांच्या शब्दात, तात गेले माय गेली भरत आता पोरका, मागणे हे एक रामा आपुल्या द्या पादुका, मागणे हे एक रामा आपुल्या द्या पादुका.